नमस्कार शेतकरी मित्रांनो व विद्यार्थी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओची माहिती सर्वप्रथम मिळेल. मित्रांनो, आज दिनांक सव्वीस बारा दोन हजार तेवीसला कापसाला मिळालेले जास्तीत जास्त दर खालील बाजार समितीमध्ये आहे. भद्रावती बाजार समिती जात लोकल, आवक सहाशे पस्तीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार नऊशे पंच्याण्णव, जास्तीत जास्त दर सात हजार वीस आणि सर्वसाधारण दर सात हजार सात रुपये प्रति क्विंटल. वरोरा खंबाटा बाजार समिती जात लोकल, आवक दोन हजार दोनशे त्रेसष्ट क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सातशे पन्नास, जास्तीत जास्त दर सात हजार शंभर आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सावनेर बाजार समिती जात लोकल, आवक तीन हजार पाचशे क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सातशे पंचवीस, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पारशिवनी बाजार समिती जात मध्यम स्टेपल, आवक नऊशे शेहेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सातशे, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. सिंधी सेलू बाजार समिती जात लांब स्टेपल, आवक एक हजार सहाशे क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे पन्नास, जास्तीत जास्त दर सात हजार चाळीस आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे वीस रुपये प्रति क्विंटल. पुलगाव बाजार समिती जात मध्यम स्टेपल, आवक पाच हजार दोनशे पंचवीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे पंचवीस आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. काटोल बाजार समिती जात लोकल, आवक दोनशे क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार चारशे, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळतात. मित्रांनो, आज दिनांक सव्वीस बारा दोन हजार तेवीसला कापसाला मिळालेले कमीत कमी दर खालील बाजार समितीमध्ये आहे. हिंगणा बाजार समिती जात लोकल, आवक दोन बेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार दोनशे पन्नास, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. देऊळगाव राजा बाजार समिती जात लोकल, आवक एक हजार नऊशे क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार दोनशे, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे साठ आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. उमरेड बाजार समिती जात लोकल, आवक दोनशे अठ्ठेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार दोनशे, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे वीस आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लोकल, आवक एकशे आठ क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार आठशे पन्नास, जास्तीत जास्त दर सात हजार आणि सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. संगमनेर बाजार समिती जात लोकल, आवक एकशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळतात. मित्रांनो, आज दिनांक सव्वीस बारा दोन हजार तेवीसला कापसाची सर्वात जास्त आलेली आवक खालील बाजार समितीमध्ये आहे. पुलगाव बाजार समिती आवक पाच हजार दोनशे पंचवीस क्विंटल, वरोरा बाजार समिती आवक चार हजार दोनशे चोवीस क्विंटल, सावनेर बाजार समिती आवक तीन हजार पाचशे क्विंटल, वरोरा बाजार समिती आवक दोन हजार दोनशे त्रेसष्ट क्विंटल. देऊळगाव राजा बाजार समिती, आवक एक हजार नऊशे क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक बावीस बारा दोन हजार तेवीसला एकूण आवक होती सोळा हजार सातशे एकोणीस क्विंटल आणि आज दिनांक सव्वीस बारा दोन हजार तेवीसला एकूण आवक आहे एकवीस हजार छेचाळीस क्विंटल, म्हणजे एकूण चार हजार तीनशे सत्तावीस क्विंटलने आवक आपल्याला कालच्यापेक्षा वाढलेली इथे पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक बावीस बारा दोन हजार तेवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा सात हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक सव्वीस बारा दोन हजार तेवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा सात हजार सात रुपये प्रति क्विंटल आहे. म्हणजे एकूण दोनशे त्रेचाळीस रुपयाने दोनशे त्रेचाळीस रुपये प्रति क्विंटलने दर आपल्याला कापसाचा आज रोजी कमी आलेला पाहायला मिळतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर जरूर करा. धन्यवाद.